पण खूप सुंदर आहे कन्यांसाठी काही गिफ्टिंग करायचं असेल तर. आणि हे सुंदर असं कॉपरमध्ये मंगळसूत्र तुम्ही बघू शकता, मोराचा मंगळसूत्र.
दरवाजाला लागणारे तोरण पण आहे.
नाही, बेडशीट आहे.
दादा, हे तोरण कसे?
200, 350 आणि 400.
ओके, 200 रुपये. मध्ये काय आहे?
पब्लिक डिमांडवर स्लीवलेस टॉप आहे.
ओके, पब्लिक डिमांड सिवलेस टॉप आणलेला आहे दादा. दादा, याची काय प्राइस आहे?
घरी यावी तर आम्ही तुळजाभवानी पण आणली आहे तुमच्यासाठी
बरोबर, अरे वा, तुळजाभवानी आणलेली आहे. ओके, याची काय किंमत आहे तुळजाभवानीची?
तुळजाभवानीची किंमत 3000 रुपये आहे.
3000 रुपये. आणि सिद्धी. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आलेलो आहे scout hall, Chhatrapati Shivaji Maharaj park, Dadar. इकडे नवरात्र निमित्ताने मित्रांनो एक्झिबिशन सुरू आहे आणि हे एक्झिबिशन आहे ना 7 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबर पर्यंत आहे. टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. ऍड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स डिस्प्लेमध्ये देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि हो मित्रांनो, आपला दुसरा चॅनल म्हणजे mumbaikar Prathamesh, त्याही चॅनलवर तुम्हाला खूप सुंदर असे व्हिडिओ बघायला मिळणार आहेत, तर तेही चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहे महाराष्ट्र भारत स्काउट अँड गाईड या इकडे आणि इथे आपण बघतोय navratri आणि दिवाळी निमित्त भव्य प्रदर्शन आणि विक्री चालू आहे. दिनांक 7 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबर पर्यंत आहे आणि टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. तर चला आता आपण आज जाऊया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण आतमध्ये आलेलो आहे आणि अशा प्रकारे तुम्ही इकडे हॉल बघू शकता. तर हा एक पहिला स्टॉल आहे साड्यांचा. आपण इकडे बघतोय सगळ्या प्रकारच्या आपल्या इथे साड्या बघायला मिळतात आहेत.
वो अलग से लगा हुआ है, आप ले जाइए, 20% डिस्काउंट कर दूंगा।
कोणत्या प्रकारच्या साड्या आहेत? ओके, सिल्कच्या साड्या आहेत आपल्याकडे इथे आपण बघतोय स्टॉल वरती आणि खूप सुंदर अशा आपण पाठीमागे डिस्प्लेला साड्या बघतोय. आणि काय स्टार्टिंग प्राइस आहे?
1250.
1250. ओके, 1250 रुपये किंमत आहे आणि खूप सुंदर अशा साड्या आपल्याला इथे बघायला मिळतात आहे. इथे तुम्ही खूप सुंदर असं कलेक्शन बघू शकता साड्यांमध्ये. आणि हे एक्झिबिशन आहे ना स्काउट हॉल दादरला भरलेलं आहे. तर खूप सुंदर अशा साड्या तुम्ही ह्याही साईडला बघू शकता. मला दाखवतो, हे बघा, खूप सुंदर अशा साड्या आहेत. सध्या दसरा येतोय आणि जर तुम्हाला दसऱ्यानिमित्त साडी घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही या शॉपला इथे व्हिजिट करू शकतात.
ये जैसे देखो ना, आपको चार कलर अभी तक बेचा नहीं,
खूप सुंदर अशा साड्या आहेत, नक्कीच व्हिजिट करा स्टॉल नंबर 1ला.
हॅलो, हाय, नमस्कार, welcome to Miraya by Rasika. हे एक्झिबिशन होत आहे स्काउट हॉलमध्ये. स्काउट हॉलमध्ये आपला स्टॉल नंबर आहे 3 आणि हे कॉन्सिक्युटिव्हली 5 दिवस एक्झिबिशन आहे. 7 ऑक्टोबर म्हणजे कालपासून चालू झालेलं आहे. आज सिक्स्थ म्हणजे सिक्स्थ डे आहे navratri चा, हा 11 तारखेपर्यंत चालणार आहे आणि रात्री 11 वाजेपर्यंत आहे. तर तुम्ही आमच्यासाठी या नक्की 11 वाजेपर्यंत ऑफिस सुटल्यानंतर, कारण का आपल्याकडे बरेच असं व्हरायटी ऑफ कलेक्शन आहे. तुम्ही बघू शकता आपण जसं नवरीला इथे सजवलेलं आहे, मुंडावळ्या घातल्या आहेत, तर मुंडावळ्या सुद्धा कस्टमाइज करून मिळतील. असं आपलं जुनं वज्रटिक मधलं टिक आहे हे, असे पवळ्याची माळा म्हणजे चोकर आहे, असं कॉपरमध्ये मंगळसूत्र आहे. बघा किती सुंदर डिस्को मनी बरोबर डिटेलिंग केलेलं आहे. त्याच्याच बरोबर आपण नथी कस्टमाइज करून देतो. परत असे चोकर्स असू दे किंवा मोराचे चोकर असू दे, मोराचं मंगळसूत्र असू दे, हे सगळं तुम्हाला आपल्या लालबागच्या बुटीकमध्ये पण मिळेल. पण आता तुम्ही 5 दिवस आवर्जून या, कारण का हे सगळं कलेक्शन आपण स्पेशली एक्झिबिशनसाठी बनवलेलं आहे. हे सगळं कॉपर बेस्ड आहे आणि हे सगळं हँडमेड आहे. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या लालबागला स्टुडिओ आहे, त्याच्यापासून जे काही कपडे वाचतात त्याच्यापासून आपण हे सगळं असं हँडमेड वस्तू बनवतो. हे बघू शकता किती सुंदर युनिक डिझायनर कलेक्शन पीस आहे. परत असं navratri आहे तर ऑक्सिडाइज कलेक्शन तर आपल्याला लागतंच, तर ह्याच्यामध्ये ऑक्सिडाइज कलेक्शन पण आहे. फक्त 150 रुपयापासून आपलं कलेक्शन 220, 150 ह्या पैशांमध्ये म्हणजे तुम्हाला मिळून जाणार आहे. गिफ्टिंग ऑप्शन पण खूप सुंदर आहे, कन्यांसाठी काही गिफ्टिंग करायचं असेल तर. आणि हे सुंदर असं कॉपरमध्ये मंगळसूत्र तुम्ही बघू शकता, मोराचं मंगळसूत्र. navratri मध्ये एका सवाशिणीला जरी गिफ्ट दिलं तरी किती सुंदर वाटेल. परत असं मोर कमळाचं मंगळसूत्र पण आहे, ते तुम्ही आता दसरा येतो आहे किंवा लक्ष्मीपूजनला तुम्ही सुंदर असं घालू शकता. ह्याची सर जरी छोटी असली तरी तुम्हाला मोठी सर करून मिळेल. कस्टमायझेशन ऑप्शन आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता अंगठ्या पण आपण करतो, ह्याच्या अंगठ्यांमध्ये सगळी हँडमेड व्हरायटी आहे. हँडमेड बरोबर आपण असे रेडीमेड पण ठेवतो, कारण का सगळंच हाताने बनवणं इतकं सोपं नाहीये, म्हणून आपण थोडं 80-20 कलेक्शन ठेवतो, जिथे 80% आपण हँडमेड ठेवतो, 20% आपण सोर्स आयटम ठेवतो. तुम्ही बघू शकता इथे नथी आहेत, नथी सगळ्या हँडमेड आहेत आणि सगळ्या एक्सक्लुझिव्हली स्टोन्स पण सगळे कॉपर पॉलिश्ड आहेत. हे माणिक स्टोन मध्ये बनवलेलं आहे. तसंच तुम्हाला वेगळे वेगळे कलेक्शन पाहिजे असतील तर असं कलेक्शन अवेलेबल आहे नथींमध्ये. परत हे पण नथी आहेत, हे पण नथी अवेलेबल आहेत. तुम्ही बघू शकता छोट्यातली छोटी नथ पण आपण असं कुडी म्हणून तुम्ही वापरू शकता. हे प्रेसच्या नथी आहेत, हे 350 पासून प्राइस आहे आणि याच्यामध्ये भरपूर असं कलेक्शन आहे.
काय प्राइस आहे याची?
केसांसाठी ॲक्सेसरीज मोस्टली नाही मिळत, त्याच्यामुळे आपण असे हँडमेड ॲक्सेसरीज बनवले आहेत. असं चंद्रा खोपा ज्याला म्हणतो, परत असं पटकरून एकच वेअर केलं तरी खूप सुंदर दिसेल असं हे फूल आहे. परत ऑक्सिडाइजची इयरिंग आहेत. तुम्ही बघू शकता इथे भव्य दिव्य रेंज आहे, आपलं ऑक्सिडाइज कलेक्शन आहे, परत कटस्टोन मध्ये आहे, परत मोत्यांमध्ये आहे, परत असं लाकडावरती बनवलेलं मंगळसूत्राचं कलेक्शन आहे. हे सगळं तुम्हाला कलेक्शन बघायचं असेल तर तुम्हाला स्काउट पव्हिलियन हॉलमध्ये यावं लागेल. 7 तारीख ते 11 तारखेपर्यंत असणार आहे, सकाळी 11 वाजल्यापासून रात्री 11 वाजल्यापर्यंत. तर इथे खूप सुंदर असे स्टॉल्स आहेत, तर तुम्ही नक्की या, व्हिजिट करा आणि ह्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you so much.
Thank you.
तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. स्टॉल नंबर आहे 4 आणि इकडे कापडाचं आहे ना हे सगळं?
साईड वेस्ट पासून बेस्ट बनवलेला आहे.
ओके, म्हणजे वेस्ट मटेरियल पासून आपण बनवलेलं आहे. अरे वा, खूप सुंदर असं आहे. आणि ताई, काय स्टार्टिंग प्राइस आहे?
स्टार्टिंग प्राइस 600 पासून आहे.
स्टार्टिंग काय प्राइस आहे?
स्टार्टिंग प्राइस 600 पासून आहे. इथे माळा, कपड्याच्या कॉटनच्या माळा बनवलेल्या आहेत.
किती रुपयापासून स्टार्ट आहे ताई?
600 रुपयापासून स्टार्ट आहे.
600 पासून ना आपल्याकडे
हा, ते फॅब्रिक पासून टॉईज बनवले आहेत, ज्वेलरी आहे.
टॉईज बनवलेलं आहे. ओके, आणि हे हत्ती कसे आहेत?
हा,
600ला आहे, 1000 रुपयाला आहे. ओके, आणि जिराफ कसे आहे ताई?
जिराफ्स 1200 पर्यंत आहे.
ओके, 1200 रुपयापर्यंत आहे ना. ओके, खूप छान. आणि हे बँगल्स आहेत ना या सगळ्या बांगड्या आहेत ना?
हा, हे बँगल्स आहेत, हे वेगळे बँगल्स.
ओके, वेगवेगळे आहेत ना या?
हा, आणि ही ज्वेलरी आहे.
यांची काय प्राइस आहे?
हे 500 पासून
ओके, 500 रुपये म्हणजे हा सेट आहे पूर्ण.
सेट.
ओके, आणि हे कसे आहे?
हे वेगवेगळी प्राइस आहेत. हे 800, काही 1200.
ओके, 1200. ओके, आणि ट्रेडिशनल वरती वेअर करू शकतो ना आपण?
हो, सगळे.
ओके, ट्रेडिशनल वरती वेअर करू शकता. खूप सुंदर असं कलेक्शन आहे आपण इकडे.
दोन पाच का
हे टी कोस्टर आहे का ताई, की रांगोळीसाठी बनवलं आहे ना?
रंगोली इथे, रंगोली. हा, ती कोस्टर बघा, हे पोस्टर अँड कोस्टर बॉक्स.
ओके, हे टी कोस्टर आहेत. ओके, हे कसे आहे टी Coaster box?
हा 500 रुपयाला सेट आहे, 6 येतात त्याच्यामध्ये.
ओके, 6 येतात ना याच्यामध्ये.
हा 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 रांगोळी ह्या 300ला आहे आणि ह्या 500ला आहे.
ओके, आणि हा रांगोळी आहेत छोट्या मस्त, ह्या कशा आहेत? ओके ओके, पाठीमागे त्या 500ला आहेत. ओके, अरे वा मस्त. आणि ताई हा सेट कसा आहे? हा पूर्ण थाळीचा सेट?
हा, थाळीचा सेट नाही, हा डब्बा आहे. आणि हा, आणि हे नंदादीप आहे काचेचा, हा 600ला आहे.
ओके, हा डब्बा आहे. ओके
आणि हे ग्लास याच्यात मेणबत्ती लावले का असं त्याचा डिझाईन रिफ्लेक्ट होतो बाहेर.
ओके, रिफ्लेक्स होतो.
हा हा आणि ही समई आहे.
आणि समई आहे.
हा, आणि हे बेल आहे बघा, 500 रुपयाला बेल आहे.
ओके, आणि बाकी बेल आहे छोटा. अरे वा मस्त, 500ला बेल आहे.
हा हा
ओके, खूप सुंदर असं युनिक आयटम्स आपण त्यांच्या या स्टॉलवरती बघितले. बॅग्स वगैरे आहे आणि नक्कीच तुम्ही आता त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. आणि पाठी आपण बघितलं.
अशा बॅगा पण
ओके, बॅगा पण आहे लेडीजसाठी. त्यांची काय स्टार्टिंग प्राइस आहे?
550. ही 2000ची, ही 1300ची आहे.
ओके, 2000, 1300. ओके, 1300ची आहे ना ही? अरे वा मस्त. तर नक्कीच तुम्ही 4 नंबर स्टॉलला व्हिजिट करा ताईंच्या. Thank you. चला तर आपण स्टॉल नंबर 5 वरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार.
तर काय काय आपल्या स्टॉलवरती?
आमच्याकडे लग्नाच्या साडीपासून तर पार्टीवेअर सगळ्या ऑल ऑकेजनच्या साड्या ठेवलेल्या आहेत.
हा, ओके, साड्या आहेत.
सुरुवात मी हिरकलपासून करते.
ओके, अरे ओके, काय प्राइस आहे याची?
महाराष्ट्रीयन ट्रेडिशनल साडी आहे. हिची 1400 प्राइस आहे.
1400. ओके, आणि विथ ब्लाऊज आहे ही?
विथ ब्लाऊज आहे.
ओके
त्याच्यात मारवाडी पॅटर्नची आहे.
ओके, अरे वा मस्त,
ऑल ब्लाऊज रेडीमेड शिवलेला आहे.
रेडीमेड शिवलेला आहे ब्लाऊज. ओके, आणि याची काय प्राइस आहे?
याची 1500 आहे.
1500 रुपये. ओके,
तर ही पार्टीवेअर आहे.
पार्टीवेअर साडी बघतोय आपण एक सुंदर अशी.
ही तुम्हाला 2500पर्यंत येईल.
2500 बरं.
याच्यात कलर अवेलेबल आहे.
ओके, कलर्स अवेलेबल आहे. ओके, हे कलर्स आहेत का ताई?
हो, नाही, त्याच्यामधले हे कलर्स आहेत.
हे कलर्स आहेत. ओके, त्याच्यामध्ये आपण कलर्स हे बघतो आहे. तसंच ही दुसरी एक आहे.
हे दुसरे एक आहे सॉफ्ट कॉटन मध्ये, कॉटन मिक्स.
ओके,
याच्यामध्ये पण बरेचसे कलर अवेलेबल आहेत.
बरं, ह्याची काय प्राइस आहे?
हिची किंमत 1500 आहे.
1500 आहे. ओके
आणि आता स्पेशल navratri
ओके, अरे वा मस्त. ह्याची काय प्राइस आहे?
याची 2000 प्राइस आहे आणि याच्यामध्ये एवढे सारे कलर अवेलेबल.
ओके, ह्याच्यामध्ये कलर अवेलेबल आहे. आणि हा कोणता म्हणजे मटेरियल आहे?
हा सॉफ्ट मध्ये आहे.
सॉफ्ट मध्ये आहे. ओके, विथ ब्लाउज आहे.
हो, इझी विथ ब्लाउज आहे. ब्लाउज प्लेन येणार आहे, रनिंग जे चालू आहे ते.
ओके, आणि ही ब्लॅक कशी आहे साडी? खूप सुंदर वाटते.
ही ब्लॅक जी आहे ना, ही पोस्टर पीस आहे.
हा, ओके,
हे 2500ची आहे. याच्यामध्ये दोन प्रकारचे आहे.
ही 2500 आहे ना?
ही 2500ची आहे.
ह्याच्यामध्ये दोन प्रकार येतात. ओके,
एक ही आहे आणि त्याच्यानंतर
अरे वा मस्त. ही एक, अरे वा,
आणि ब्लाउज पीस कॉन्ट्रास्ट असणार आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस आहे त्याला.
ब्लाउज पीस कॉन्ट्रास्ट आणि पोस्टर पीस आहे परत.
ओके, खूप सुंदर असं कलेक्शन आपण त्यांच्या स्टॉलवर बघितलं. आणि तसं त्यांनी पाटी पण डिस्प्लेला लावलेलं आहे. ताई, ही ऑरेंज वाली कशी आहे?
ही 1300ची आहे. हे ऑर्गेन्झा मधलंच नवीन पॅटर्न आहे.
ओके, ऑर्गेन्झा मध्ये येते. ओके, विथ ब्लाउज आहे ना ही पण?
विथ ब्लाउज, प्रत्येक साडी विथ ब्लाउज आहे.
ओके, विथ ब्लाउज आहे. ओके, तर खूप सुंदर असे कलेक्शन आपण बघितलं. दसरा अवघ्या काही दिवसांवरती आलेला आहे, तर नक्कीच येऊन तुम्ही स्टॉल नंबर 5 ला व्हिजिट करा. Thank you.
पण डबल बेड आहे.
चला, आपण स्टॉल नंबर 6 वरती आलेलो आहे आणि इथे आपण बघतोय पिलोज आहे ना, pillow cover, cushion cover.
Cushion cover square मध्ये.
Okay, square मध्ये काय प्राइस आहे दादा?
ही आहे 450ला एक पीस.
450 ला एक पीस. ओके, अरे वा, खूप मस्त आहे. मकाऊ केलेले आहेत वरती. खूप सुंदर असे पॅटर्न आपण बघतोय सुरेख. हे पण ह्याची काय प्राइस आहे?
ही 400 single piece.
Okay, single piece 400 रुपयाला आहे. वा मस्त, खूप सुंदर असं आहे. वेगवेगळ्या डिझाईन आणि वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये बघायला आपल्याला इथे बघा मिळतात आहे. तसंच दादा, ही काय?
हे बेड कव्हर आहे Single.
bed cover. Okay, single आहे. आणि किती बाय कितीचं असेल?
हे 5 5 बाय 7.5.
5 बाय 7.5चं आहे. ओके, आणि याची काय रेंज आहे?
याची किंमत आहे 1650.
1650. अरे वा मस्त, 1650 आहे. तसं ओके,
डबल ते डिस्प्ले केलंय मागे. ते 2850.
हे 2850 डबलचं आहे. ओके, मशीन वॉश आहे, सिंगल डबल बेड.
आणि मशीन वॉश.
तसेच आपण इथे पिलो कवर्स बघितले, तर हे दादांकडे आहेत. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. तर इथे आपण बघतोय की दरवाजाला लागणारे तोरण पण आहे.
डबल बेडशीट नाही, बेडशीट आहे.
दादा, हे तोरण कसे?
200, 350 आणि 400.
ओके, 200 रुपयापासून सुरुवात आहे. खणाचे तोरण बघतोय आपण आणि दसरा काही अवघ्या दिवसांवरती आहे, तर तुम्हाला असं दरवाजाला तोरण घ्यायचे असते तर खूप सुंदर असे तोरण आहेत आणि एक आंब्याच्या पानांचं बनवलेलं आहे, खूप सुंदर असं. ह्याची काय किंमत आहे? 400 रुपये राहते. 400 रुपये किंमत आहे.
3.5 फूट.
3.5 फूट. ओके, आणि कस्टमाइज वगैरे करून देतात? ओके, तर कस्टमाइज वगैरेही करून देतात. त्यांच्या ब्रँडचं नाव आहे नक्षत्र, नक्षत्र एंटरप्राइजेस आहे.
एंटरप्राइजेस.
आणि मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर इकडे दाखवतोय, तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्यांना, काही इन्क्वायरी असतील तर किंवा त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you.
शुक्रवारपर्यंत.
शुक्रवारपर्यंत. चला तर पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि ते आपल्याला स्टॉल नंबर 8 वरती ड्रेस मटेरियल बघायला मिळतात आहे. काय स्टार्टिंग प्राइस आहे?
स्टार्टिंग प्राइस है 1250.
1250 आहे. ओके, आणि कोणतं मटेरियल आहे आपल्याकडे?
कॉटन में है, सिल्क में भी है.
ओके, तर आपण इकडे बघतो. मला 2-3 मटेरियल दाखवा ना, पाठीमागे कोणते आहे? तर आपण बघतोय.
Hand work.
Okay, वा मस्त, खूप सुंदर असं मटेरियल आपण व्हाईट याच्यामध्ये बघितलेलं आहे. ह्याच्यामध्ये फुल सेट येतो ना?
हाँ, फुल सेट.
ओके, आणि याची काय प्राइस आहे?
ये 2200, 2250.
2250 रुपये. ओके, खूप सुंदर असं आहे. आणि हे ग्रीन मध्ये कसं आहे?
ये ओनली टॉप मटेरियल है.
हा, ऑनली टॉप. ओके, म्हणजे सिंगल टॉप शिवायचं असेल तुम्हाला तर त्यांच्याकडे तेही मटेरियल आहे. ह्याची काय प्राइस आहे?
ये 1050.
1050. ओके, 1050 त्याची किंमत आहे. आणि तसंच आपण अजून बघतोय, खूप सुंदर असं कलेक्शन आहे. वेगवेगळे तुम्हाला पॅटर्न्स बघायला मिळतील इकडे.
ये भी अलग पैटर्न है.
हा एक सुंदर एक आपण ग्रीन मध्ये बघतोय, खूप सुंदर असं, आणि त्याला पिंक मध्ये त्यांनी डिझाईन केलेली आहे. तुम्ही इकडे नेक बघू शकता. हा फुल सेट आहे की फक्त फुल सेट आहे ना?
फुल सेट है. इसका दुपट्टा भी अच्छा रहेगा.
ओके ओके, त्याचा दुपट्टा पण तुम्ही इकडे बघताय, खूप सुंदर असा दुपट्टा आहे.
देखिए, ये दुपट्टा रहेगा.
अरे वा मस्त, सुरेख असा दुपट्टा आहे याला. ओके, याची काय प्राइस आहे?
कौन सा ये?
हा, 1850.
1850.
ओके, तर खूप सुंदर असं कलेक्शन आपण दादांच्या स्टॉलवरती बघितलं. तसंच त्यांनी बॅक साईडला पण तुम्ही बघितलं, खूप सुंदर असा डिस्प्ले लावलेला आहे.
बेडशीट है, साड़ी है, बेडशीट है, साड़ी है.
ओके, बेडशीट आणि साडी पण आहे का? ओके, साडी काय रेंज आहे?
साड़ी देखिए 1350 से चालू है.
हा,
ऐसे तो आपको 5550 तक का है.
ओके, आणि कोणतं मटेरियल आहे साडी?
साड़ी देखिए कॉटन में भी है, सिल्क में है, मटका सिल्क, कसर सिल्क, प्योर सिल्क में भी है.
ओके, तर खूप सुंदर असं कलेक्शन आपण साड्यांमध्ये बघितलं, तसंच ड्रेस मटेरियल पण बघितले. तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण पुढे आलेलो आहे आणि खूप सुंदर असे आपल्याला इकडे ज्वेलरीचे सेट्स बघायला मिळतात आहे. सुरेख असे आहेत. हे कसं आहे?
400 रुपये.
400 रुपयाला आहे का? ओके. आणि सुपलीमध्ये ते छोटं?
ते 350 आणि वरचं 500.
500. ओके, 350 आणि 500 रुपये किंमत आहे. तसंच इकडे आपण छोट्या साईज पासून बांगड्यांचे सेट बघतोय. कसे ते?
हे 150ला सेट आहे लहान मुलींसाठी.
150ला सेट आहे.
हा 150चा सेट आहे.
ओके. आणि हे व्हाईट मध्ये आता शंखाच्या बांगड्या.
या शंखाच्या बांगड्या आहेत.
ओके, म्हणजे आता गरब्याला जे घालतात त्याच्यासाठी का?
नाही, ह्या लोकांना बंगाली लोकांचा सोडा असतो.
मंगली. ओके ओके ओके, म्हणजे ते आता विशेष navratri मध्ये घालतात.
हा, विशेष दुर्गा मा याच्यासाठी.
ओके. आणि हे आपल्या मोत्यांचे आहेत ना?
मोत्यांच्या आपल्या ट्रेडिशनल घालता येईल किंवा असं ऑक्सिडाईज मध्ये तुम्हाला गरब्यासाठी असं ऑक्सिडाईजचं घालता येईल.
ओके ओके. अरे वा, मस्त. गरब्यासाठी. अरे वा, हे सेट पण आहे का?
ऑक्सिडाईज मध्ये सेट पण आहे आपल्याकडे.
ओके. इकडे आपण बघतो ऑक्सिडाईज मध्ये त्यांच्याकडे सेट पण आहे. कसं ते?
200-250 पासून स्टार्ट.
200-250 रुपयापासून ना? ओके, 200 ते 250 रुपयापासून स्टार्ट आहे. खूप सुरेख असं त्यांच्याकडे ऑक्सिडाईज सेट.
बांगडी पण 150-200 ला आहे.
ओके, बांगड्या पण आहेत, 150 ते 200 रुपयापासून सुरुवात आहे. आणि या साईडला पण तुम्ही बघाल तर खूप सुंदर असं कलेक्शन बांगड्यांचं तुम्हाला बघायला मिळत आहे. कलरफुल बांगड्या तुम्ही इकडे बघताय. तसंच पाठी लटकन आहे ना ताई?
तोरण आहे.
तोरण. ओके, दरवाजाला आपण हँगिंग करू शकतो. ओके, अरे वा.
3 फूट Common size.
Okay, 3 फूट कॉमन आहे. खूप सुंदर. आणि काय स्टार्टिंग प्राइस आहे त्यांची ताई?
250, 300, 340.
ओके, 250 300 स्टार्टिंग आहे. तर खूप सुंदर असं कलेक्शन.
त्याला लटकन पण मिळतील सेट.
ओके, लटक्यांचे सेट पण आहेत आपल्याकडे. ओके, ते कसे आहे?
300, 300.
300 रुपयाला. ओके, 300 रुपयाला लटक्यांचे सेट तुम्हाला बघायला मिळतील. खूप सुंदर असं कलेक्शन आपण इकडे बघितलं बांगड्यांचं वगैरे. आणि हे विशेष करून मला आवडलं.
हे अलता आणि सिंदूर.
ओके, अल्टाने सिंदूर. ओके, काय प्राइस आहे यांची?
50 रुपये, 40 रुपये अशी बाटली असते ती अलता.
ओके
बंगाली लोकांच्या देवीला हे अलता सिंदूर वाहतात.
ओके, वाहतात. बरं, तर शृंगार असतो, बरोबर.
त्यांचा शृंगार असतो.
तर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे.
अंगरखा पॅटर्न,
स्टॉल नंबर आहे 12 आणि खूप सुंदर असं कलेक्शन बघतोय. दादा, हे कोणतं आहे?
अंगरखा पॅटर्न आहे हा स्मॉल कॉटन मध्ये.
अंगारखा. ओके, आणि काय याच्यामध्ये साईज मिळतील?
येस, साईज 48 पर्यंत आहे. 38 to 48 sizes available आहेत आपल्याकडे.
ओके, आणि काय प्राइस आहे याची?
ह्याची 1800 आहे, ओनली 1800.
ओके, 1800.
घेर बघून घ्या, फुल घेर आहे त्याला.
फुल घेर. अरे वा, मस्त.
येस, फुल घेर आहे एवढा मोठा.
ओके, खूप सुंदर असा घेर आहे. तसंच इकडे आपण खूप सुंदर असे कलेक्शन बघतो आहे कलरफुल मध्ये. खूप सुंदर असे कलेक्शन आहे. इथेही खूप सुंदर असे कलेक्शन आहे.
हा बघा, हा एक चंदेरी आणला आहे बनारसी बुट्टीमध्ये.
ओके, बनारसी बुट्टीमध्ये आपण एक बघतोय, सुरेख असा आहे. याची काय प्राइस आहे दादा?
ह्याची 1500 आहे, 1500.
1500 आहे. ओके, अरे वा, मस्त. इकडे खूप सुंदर असं कलेक्शन आपण दादाच्या स्टॉलवर नेहमीच बघतो. तर आताही आहे नवरात्र स्पेशल कलेक्शन आलेलं आहे.
येस, सिल्क मध्ये पण आणलाय. हा बघा एक. हा muslin silk
सिल्क मध्ये पण आहे, muslin silk. Okay, अरे वा,
ऑम्ब्रे मध्ये double shade, light to dark.
मस्त. Okay, light to dark.
Yes,
अरे वा, मस्त. म्हणजे याच्यामध्ये आपण बघतोय शेड अशी हळूहळू डार्क होते खाली. सुरेख आहे. ह्याचं काय प्राइस आहे दादा?
ह्याची 1600 रुपये आहे.
1600.
येस, ओनली.
ओके, तर खूप सुंदर असं कलेक्शन आपण आता दादांच्या स्टॉलवरती बघितलंय. तर नक्की त्याच्यामधलं कलेक्शन तुम्हाला आवडलं ना तर नक्की दादाच्या स्टॉलला व्हिजिट करा. आणि दादा, हे शिवलेस मध्ये काय आहे?
पब्लिक डिमांडवर स्लीवलेस टॉप आहे.
Okay, public demand sleeveless top आणलेला आहे दादा. दादा, याची काय प्राइस आहे?
750 फक्त.
750 फक्त. ओके, तर नक्कीच दादाच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला, आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार दादा.
आमचं स्टॉलचं नाव नक्षत्र आर्ट ज्वेलरी. आम्ही राहिलो लालबागला, मुंबईला. आम्ही हे सगळे प्रकारचे असे मूर्त्या वगैरे बनवतो. आणि आता आमच्याकडे विठ्ठलाची मूर्ती बनवली आम्ही.
अरे वा, मस्त.
ही एक विठ्ठलाची मूर्ती आहे. त्यानंतर गजांत लक्ष्मी, कुबेर कलश.
कुबेर कलश हे कसे आहे? काय प्राइस आहे यांची?
हे चांदीवरती आहे. 3500, 4000 पासून सुरुवात.
ओके, 3500 ते 4000 साईज प्रमाणे.
साईजवरती आहे. हो.
ओके.
आणि आपल्याकडे मूर्तीची स्पेशालिटी आहे.
ओके.
आणि आम्ही भारताचे शिल्पकार आहोत, हस्तशिल्पकार.
अरे वा, हस्तशिल्पकार. ओके.
हे आम्ही स्वतः बनवतो. राम दरबार बघा.
अरे वा, मस्त. काय प्राइस आहे दादा याची?
याची किंमत आहे 5000 रुपये. हे चांदीमध्ये केलेलं आहे, सिल्वर प्लेटिंग.
5000 रुपये. अरे ओके. तसं आपण पुढे बघतोय सिद्धिविनायक.
हे बघा, सिद्धिविनायकाची मूर्ती.
अरे वा, मस्त, सुंदर आहे सिद्धिविनायक प्रभादेवीचा.
मुंबईचा आराध्य देव श्री सिद्धिविनायक, प्रभादेवी.
साधारण दादा ही किती इंचाची आहे?
त्याच्यानंतर आता हे नवरात्र चालू आहे, बरोबर?
हो,
तर नवरात्रामध्ये प्रत्येक माणसाची इच्छा असते की आपल्याकडे एक देवी घरी यावी. तर आम्ही तुळजाभवानी पण आणली आहे तुमच्या खास.
बरोबर. अरे वा, तुळजाभवानी आणलेली आहे. ओके, याची काय किंमत आहे तुळजाभवानीची?
तुळजाभवानीची किंमत 3000 रुपये आहे.
3000 रुपये. आणि सिद्धिविनायक 3000 रुपये.
सिद्धिविनायक पण 3000 रुपये. फर्स्ट क्वालिटी. याची गॅरंटी आहे ना 10 वर्ष पॉलिसी गॅरंटी.
10 वर्षाची गॅरंटी आहे. अरे वा, मस्त. तर खूप सुंदर असं कलेक्शन आपण आता दादाकडे बघतोय. तसंच दादा पाठीमागे मी बघतोय खूप सुंदर असं मोत्यांचं वगैरे कलेक्शन आहे तुझ्याकडे.
आमचं ज्वेलरीचं मॅन्युफॅक्चर आमचं.
ओके.
आमच्याकडे येणारा ग्राहक एकदम खुश होऊन जाईल आणि त्यांचे अर्धे पैसे वाचणार बाहेरच्या दुकानापेक्षा.
अरे वा, मस्त.
Direct manufacture Cost
direct. आणि दादा जर कोण शॉपवरती यायचं असेल तर काय ऍड्रेस आहे तुमचा?
आलेलं आहे मॅन्युफॅक्चर हे घ्या आमचं
हा, ओके.
नक्षत्र आर्ट ज्वेलरी आमचं 9820610696.
मॅन्युफॅक्चर. हा नंबर सांगा दादा. हा हा, ओके Okay, thank you.
एकदा जरूर व्हिजिट करा. Okay, welcome.
मित्रांनो, आता निघायची वेळ आलेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.